ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तुम्ही पूजा करताय ना, तर दिवा लावला, धूप लावलं, मंत्र म्हणतायत आणि अचानक डोळ्यात पाणी येतंय, जांभळी येते, अंग हलकं झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे हे काय आहे? तर हे काही साधं नाही. हे संकेत आहेत की देव तुमच्याशी बोलत आहे, तुम्हाला सांगत आहे की तुमचं मन शुद्ध होत आहे, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर केली जात आहे आणि तुम्ही खऱ्या मार्गावर चालत आहात. पण बहुतेक लोक हे ओळखत नाहीत. त्याचबरोबर मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये हे शेअर करणार आहे की देवपूजा करताना तुम्हालाही जांभळी येते का देवासमोर किंवा डोळ्यामध्ये पाणी येते का? हे हे तीन संकेत सर्वांना येत असतात, पण काही लोक काही गोष्टी टाळतात, त्यामुळे त्यांना कळत नाही की आपल्यासोबत असं का घडतंय, कोणत्या गोष्टीमुळं घडतंय, आपल्यासोबत देव नाराज आहे का, आपल्या पाठीवर देवाचा हात आहे का? तर हेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर गुरुदेव देवदत्तांची भरभरून कृपा नक्कीच होईल. जांभळी येणे हा थकव्याचा संकेत नाही. अनेकदा देवपूजेच्या वेळी जांभळी येणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर जात आहे. तुमच्या घरात किंवा मनात जमा झालेली थकलेली, उदास, भारी ऊर्जा पूजा होताच हलू हलून बाहेर पडते. हे होताना शरीर प्रतिक्रिया देते आणि जांभळी येते. जांभळी नकारात्मक ऊर्जा करण्याचं नैसर्गिक मार मार्ग मानला गेला आहे. कारण की आपण जेव्हा खूप थकतो, आपली विचारसरणी खूप थकली जाते, तेव्हा आपल्या कुठंही मार्ग न दिसता आपण जेव्हा कधी देवपूजा करताना बसलो तर आपल्या हलकीच एक एखादी जांभळी येते. तर जांभळी येणं हे एक शुभ मानलं गेलेलं आहे. कारण की जांभळी जर आली तर आपण किंवा देवपूजा करत असतो, देवपूजा करताना आपल्याला ज्या टायमाला जांभळी येते तर त्या टायमाला आपल्या तोंडातून नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर पडते. कारण की शरीर व मनाची ऊर्जा बदलण्याची प्रक्रियासुद्धा आहे. देवासमोर उभं राहिल्यावर मन शांत होतं, शरीर हलकं वाटतं, आतली नकारात्मक ऊर्जा बाहेर येते, थकवा नाही तर हा देवाचा संकेत आहे. उदाहरणार्थ पूजा करताना अचे अचानक हृदय हलकं होणं, अंगात ऊब येणे ही देवाची उपस्थिती आहे. लोक म्हणतात मी थकलो असेल, प्रत्यक्ष ही देवाची जोडण्याचा मार्ग आहे. त्यामुळे पहिला संकेत जो आहे जांभळी, तो शुभ मानला गेलेला आहे. कारण की जांभळी आलेली आपल्याला पूजा करताना तर तेव्हा आपल्या तोंडावाटे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर पडते आणि ती नाहीशीसुद्धा होते. त्याचबरोबर तुमच्यावरचा ताण हलका होत आहे. अनेकांना पूजा सुरू केल्यावरच जांभळी येते, म्हणजे आता तू सुरक्षित आहेस, तुझा ताण मी घेतोय असा संकेत म्हणून मानला जातो.
त्याचबरोबर दुसरा संकेत आहे की डोळ्यामध्ये पाणी येणं. देवासमोर आपण पूजा करताना बसलो की आपल्या डोळ्यामध्ये अचानक पाणी येतं. देवाची ऊर्जाशी आत्म्याचा संबंध जुळलेला आहे. हे अश्रू दुःखाचे नसतात, ते पवित्राचे, शांतीचे आणि कृपेचे अश्रू असतात. तुम्ही यातून खूप सेन्सिटिव्ह असतात आणि देवाची ऊर्जा लगेच जाणवते. मनातली दडलेली वेदना शुद्ध होत आहे. आपण अनेक दुःख, आठवणीने भीती हृदयात दाबून ठेवतो. पूजा सुरू होताच ती भावना आतून वर येते आणि डोळ्यात आपोआप पाणी येते. ही शांती मिळवण्याची सुरुवात असते, कारण की देव तुमच्यावर कृपा करत आहे. अनेकाला पूजा करताना अश्रू येणं म्हणजे देव तुमची प्रार्थना ऐकत आहे असा संकेत मानला जातो. हे पॉझि पॉझिटिव्ह आहे, कारण की भरपूर ठिकाणी असं होतं की एखादी महिला आहे की ती भर दिवसभर इतकी थकलेली असते, कुठेतरी तिला काही गोष्टी मनामध्ये ती दडलेली असते, ती कोणाला न सांगता ती फक्त तिच्या देवासमोर सांगते. ज्या टायमाला तिच्या सांगण्यातून जेव्हा कधी तिच्या डोळ्यातून अश्रू येतात, तर ते जेव्हा अश्रू येतात तर देव तिचे पूर्णपणे जे काही ती सांगते, जे काही घराणं मांडते, तर ते देव शांतपणे तिचं घराणं ऐकत असतं. तर ज्या जेव्हा कधी आपल्याला देवपूजा करताना आपल्या डोळ्यातून अश्रू येतात तर ते अश्रू शुभ मानले गेलेले आहेत. कारण की डोळ्यात पाणी येण्यामागील कारण म्हणजे की डोळ्यात पाणी मन व भावनाची शुद्धी. भक्तीने देवासमोर उभ्या राहिल्यावर मनातील ताण, दुःख, चिंता बाहेर पडतात. अश्रू देवाची ऊर्जा स्वीकारल्याचे लक्षण. उदाहरणार्थ बघा, दिवसभर कामाचा ताण, पूजा करताच डोळ्यात पाणी, मग मन हलकं होत असल्याचे हे संकेत आहे. कारण की लक्षात ठेवा, देव आपला अंतःकरणाला स्पर्श करत आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा कधी पूजा करताना जर आपल्या डोळ्यामधून अश्रू आले तर असं समजायचं की देव आपलं घराणं ऐकतोय, आपलं कुठंतरी ताण, मन आपलं हलकं होतंय. जे माणसं घराणं नसेल ऐकत ना, तर देव आपले घराणं प्रत्यक्ष ऐकत आहे. आपलं कुठंतरी नातं देवाशी जुडलेलं आहे हे सुद्धा सिद्ध होतं ह्या गोष्टीतून. त्याचबरोबर तिसरा संकेत आहे की अचानक अंगावर शहारे येणे. आता देवाची स्पंदनं शरीराने अनुभवलेले आहे, कारण की मंत्र, घंटा, धूप, अगरबत अगरबत्ती किंवा आरती या सर्वांचा एकत्र जर कंपन शरीराशी जुळतो, जिथे नकारात्मक ऊर्जा असते तिथे शहारे येत नाहीत, हे सुद्धा लक्षात घ्या. जिथे नकारात्मक ऊर्जा दरवळत असते तिथे कुठेही शुभ काम तर होत नाही, पण तिथे ज्यांच्या घरी कुठेतरी नकारात्मक ऊर्जा जर निर्माण झालेली आहे तर त्यांना कोणालाही हे संकेत अजिबात दिसत नाही. कारण की बघा, हे जे तीन संकेत आहे हे तीन संकेत फक्त जिथे देवाचा किंवा लक्ष्मीचा वास आहे त्याच ठिकाणी दिसतात, जिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे, जिथे त्यां जिथे देवपूजा किंवा काही नियमाचं पालन केलेलं आहे तिथंच हे संकेत दिसतात. जर तुम्ही काही देवाचं न करता, तुम्ही काही पूजापाठ न करता तुम्हाला हे संकेत अजिबात दिसणार नाही, कारण की तुमच्या पाठीमागे नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे तुम्हाला हे तीन संकेत अजिबात दिसणार नाही. तर बघा, शहारे येणे म्हणजे पॉझिटिव्ह अनुभव आहे. तुमची प्रार्थना कुठेतरी मोडमध्ये म्हणजेच की देव तुमची प्रार्थना ऐकतो आहे. अनेकदा अचानक अंगावर रोमांचिक उठणे म्हणजे ही प्रार्थना मी स्वीकारलेली आहे असा संकेतसुद्धा मानला गेलेला आहे. कारण की जेव्हा कधी आपण असं बोलतो की शहारे येणे म्हणजे आपल्या अंगावर कुठेतरी काटे येणे असं सुद्धा त्याचा अर्थ होतो. तर त्याचबरोबर काटे येणे म्हणजे की आपण कुठेतरी देवाला गाऱ्हाणं मांडतोय, देवापाशी आपण बोलतोय किंवा प्रार्थना करतोय किंवा पूजा करतोय, त्या टायमाला आपल्या अंगावर जे शहारे येतात तर असं समजायचं की देव आपल्या पाठीशी आहे. कारण की ती जागा पवित्र झालेली आहे. तुमचं मन, घर आणि वातावरण त्या क्षणी अत्यंत सकारात्मक झालेलं असतं. अशा वेळी शरीर हलके, शांत आणि पवित्र वाटू लागतात. कारण की शरीर हलके वाटणे, पूजा दरम्यान हलकं वाटणं ऊर्जा प्रवेशाचं लक्षण असतं. श्वास खोल घेणं, अंग हलकं होणं शरीराच्या ताणाची मुक्ती असते. लोक बऱ्याचदा म्हणतात थकवा झाला असेल, प्रत्यक्षात ऊर्जा शुद्धीकरणाचे अनुभव आहे. शरीरावर शरीरावर थेट परिणाम, मानसिक ताण कमी, घरातील वातावरण पवित्र होते. जर तुम्ही देवाचे हे तीन संकेत जर समजून घेतले तर देव तुमच्याशी पाठीशी आहे. कारण की तुमच्या घरामध्ये कुठेतरी लक्ष्मी आणि विष्णूचं वास आहे. कारण की सकारात्मक ऊर्जा जिथे निर्माण असते, जिथे देवाचं कुठेतरी पालन केलं जातं, दोन टायमाला बरोबर टायमामध्ये दिवा लावला जातो, त्याच घरामध्ये हे तीन संकेत दिसतात. जिथे कुठे नकारात्मक ऊर्जा जर असेल तर हे तीन संकेत त्यांना अजिबात दिसत नाही. कारण की त्यांच्या पाठीमागे साडेसाती असते, त्यामुळे त्यांना हे तीन संकेत दिसत नाही. जरी तुम्हाला हे तीन संकेत जर दिसत असले तर तुम्ही समजून जा की कुठेतरी देवाची तुमच्या पाठीमागे हात आहे. त्याचबरोबर बघा, देवाचे तीन संकेत. देव म्हणतोय मी तुझ्या जवळ आहे, तुझं मन शुद्ध होत आहे, तुझ्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर लोक लक्षात घेत नाहीत, पण हा देवाचा थेट संदेश आहे. उदाहरणार्थ पूजा करताना आनंद, हलकं शरीर, डोळ्यात पाणी येणे देवाचा संकेत. शरीर व मन लगेच प्रतिक्रिया देतं. लोक थांबून पाहतात, अनुभव घ्यायला सुद्धा भाग पडतात. कारण की बघा, असं लोक म्हणतात की म्हणजे भरपूर जण असं म्हणतात की साधा अनुभव आहे, प्रत्यक्षात आयुष्यसुद्धा बदलून गेलेलं आहे भरपूर जणांचं. कारण की पूजा करताना डोळ्यात पाणी, जांभळी, हलकं शरीर, मन शांत, घरात सकारात्मक ऊर्जा. कारण की तुमच्यासोबतही असं घडलेलं असन तर बघा, भरपूर ठिकाणी असं होतं की काही महिला किंवा काही पुरुषांसोबतसुद्धा असं झालेलं आहे की जेव्हा कधी आपण पूजा वगैरे करतो तर आपल्या अक्षरशः डोळ्यातून पाणी भरपूर येतं. कारण की मनामधल्या ज्या काही गोष्टी असतात ते आपण माणसांना न सांगता आपण देवास देवाशी सांगत असतो. भरपूर जणांना जर तुम्हाला तुमच्यासोबतही असं जर झालेलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.
तर हेच तीन संकेत आहे की डोळ्यातून पाणी येणे, जांभळी का येते, अंगावर शहारे का येतात. कारण की ह्या जर तीन संकेत तुम्हाला जर दिसत आहेत तर साक्षात तुमच्यावर लक्ष्मी आणि विष्णूचा हात आहे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे, ही गोष्टी शुभ मानले गेलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून कृपा होईल. आणि क सर्वांना धन्यवाद.